शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी राजेंद्र हंडोरे. आज आपण किशोर भाऊ जाधव, राहणार फतियाबाद, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या अंजीर बागेत आलेलो आहोत. मित्रांनो, आजपर्यंत आपण बऱ्याच प्रकारच्या पिकांमध्ये काम केलंय, तसंच गेल्या 2 ते 3 वर्षांपासून अंजीर पिकामध्ये सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचं काम करतोय. यामध्ये काम करताना मुख्यत्वे आपल्याला जून मध्ये साधारण याची छाटणी घ्यावी लागते आणि जून नंतर या बागा फुटायला सुरुवात होता. आज आहे 7 डिसेंबर, ऐन भरात ही बाग आलेली आहे आणि पूर्णपणे झाडं बहरलेली आहेत. आपण प्लॉटमध्ये बघू शकतो की झाडं अत्यंत चांगल्या पद्धतीने फळांनी लगडलेली आहे. आता याचं काम कुठून सुरू होतं ते आपण किशोर भाऊंनाच विचारूया. किशोर भाऊ, कसं प्लॅनिंग केलं आपण यावर्षी?
मी याचं जून मध्ये 25 तारखेला छाटणी केली. छाटणी केल्यानंतर मार्गदर्शन आपल्या अजय भाऊ साहेबांचं मार्गदर्शन होतं आणि आपण खत टाकण्यासाठी बेसल डोस वापरला, बायोमी आणि न्यूट्री बॉस वापरलं. त्याच्यानंतर छाटणी केल्यानंतर बोर्डोची एक फवारणी घेतली. त्याच्यात रिझल्ट असा मला आला की फुटवे एकसारखे फुटले आणि माल जो आहे ना सेटिंग त्याची जे पहिल्या वेळेस 6-6 इंचाच्या पुढं सेटिंग होत होती, त्यावेळेस ती 3 इंचाच्या आतच सेटिंग हे बघू शकतो तुम्ही.
ओके, म्हणजे दोन पेऱ्यांमध्ये जे अंतर आहे ते आपल्याला बऱ्यापैकी कमी मिळाले आणि जी सेटिंग आहे प्रॉपर ही आपल्याला कमी अंतरावर मिळाली.
अंतर आहे कमी मिळाला, म्हणजे हो कमी अंतरावर मिळालं,
आता कमी अंतरावर सेटिंग म्हणजे एका फांदीवर जास्तीत जास्त फळांची संख्या, बरोबर आहे.
जास्तीत जास्त फळ. हो हो फायदा झाला.
म्हणजे इथं आपल्याला त्याचा फायदा होणार. शेतकरी मित्रांनो, किशोर भाऊंनी जसं आपल्याला सांगितलंय त्याप्रमाणे या जमिनीमध्ये सेंद्रिय घटकांची कमतरता असल्यामुळे आपल्या प्रतिनिधीने त्यांना बायोम हे आपलं सेंद्रिय खत त्याचं रिकमेंड केलं आणि त्या सेंद्रिय खताबरोबर न्यूट्रीबेस ही आपली जी 53 किलोची कॉम्बो किट येते त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे न्यूट्रिएंट्स, सिलिकॉन आणि मायकोरायझा हे सर्व घटक एकत्र येतात. त्याच्यामुळे होतं काय की आपण जी बाकीची खतं देतो त्या खतांचं प्रॉपर अपटेक होऊन ते झाडांपर्यंत पोहोचणं आणि त्यातून मॅच्युअर काडीवर चांगली फुलधारणा आणि फळधारणा होणं यासाठी आपल्याला ते काम करत असतं. त्यामुळे बागेची सुरुवात करताना किंवा नवीन बाग छाटणी झाल्यानंतर फळधारणा होईपर्यंत त्याला ज्या घटकांची आवश्यकता असते ती योग्य प्रमाणात आणि चांगल्या स्थितीत उपलब्ध होतात आणि त्यामुळे आपल्याला आपण बघू शकतो की ही बाग सगळीकडे अत्यंत छान पद्धतीने फुटलेली आहे. पेरांची लांबी कमी राहिली, त्यामुळे एका फांदीवर लागणारी फळं जी आहे त्यांची संख्या खूप प्रमाणात वाढली आणि आज 7 डिसेंबर रोजी ही बागेची अवस्था आहे.
या, पुढे या. किशोर भाऊ, पुढचं तुम्हाला माझं असं विचारणं आहे की आसपास तुमचं हे जे क्षेत्र आहे हे अंजिरासाठी अत्यंत प्रसिद्ध आहे, बरोबर आहे? खूप साऱ्या बागा इथं आहेत. आमच्या प्रतिनिधींना पण तुम्ही पण आजूबाजूच्या सगळ्या बागा माहिती आहे, सगळ्या बागा बघितल्या आहे किंवा बघताय, तर त्या बागांमध्ये आणि आपल्या बागामध्ये नेमका फरक काय जाणवतोय तुम्हाला?
भरपूर फरक जाणवला मला यावेळेस. यावेळेस जास्त पाऊस झाल्यानंतर बागा टिकल्याच नाही, त्याला रोग प्रतिकारक शक्ती राहिलीच नाही बऱ्याचशा बगीच्याला. मी भरपूर हिंडलो, पण आपल्या बगीच्यामध्ये काय झालं, आपण ते बेसल डोस टाकल्यानंतर हे ते याच्यामुळे रोग प्रतिकारक शक्ती याच्यात जास्त निर्माण झाली. जास्त निर्माण झाल्यानंतर तो व्हायरस, जो व्हायरस म्हणतो तांबोरा किंवा लाल कोळी हे बरेचसे याच्यावर तो बळी पडला नाही. बळी न पडल्यामुळे त्याचा पत्ता पण टिकून राहिला आणि मालाची क्वालिटी चांगली असते.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आजही खालपासून तर वरपर्यंत जर आपण झाडांची पानं बघितली ती अत्यंत हिरवीगार आहे. कुठेही त्याच्यावर व्हायरस किंवा ठिपका किंवा पिवळेपणा नाहीये. हे त्याचंच एक उदाहरण आहे की कोणत्याही पिकाला जर समतोल संतुलित न्यूट्रिशन गेलं तर त्याचा हा फायदा आपल्याला दिसू शकतो. फळं किंवा आपल्या फांद्या किंवा झाडं हे अत्यंत टवटवीत आहे. आता मला वाटतं बाग सुरू झालेली आहे.
सुरू झाले.
आता याचे तोडे सुरू झालेले, साधारण 2 ते 3 तोडे झालेले याच्यामध्ये.
हार्वेस्टिंग चालू आहे.
हार्वेस्टिंग चालू आहे. दरही चांगला मिळत आहे. त्याच्यामुळे वाढलेली फळ संख्या, आतापर्यंत चांगली जोपासलेली झाडं आणि इथून पुढे मिळणारं उत्पादन हे या शेतकऱ्यांसाठी अत्यंत लाभदायी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच संतुलित आणि योग्य न्यूट्रिशनसाठी Sahyadri Biotech शी नक्की संपर्क साधा, आमच्या संपर्कात राहा आणि जे जे न्यूट्रिशन उपयुक्त आहे तेच आपल्या बागांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या बागातून जास्तीत जास्त उत्पादकता आणि उत्पन्न मिळवा ही आशा करतो. धन्यवाद.